आज मी तुमच्याकरता घेऊन आली आहे झटपट बनणारे कुरकुरीत सुरणाचे काप. आता सुरणाचे कुरकुरीत काप करायला इथे मी घेतले आहेत काही सुरणाचे पीस. हे मी छान असे ट्रायंगलमध्ये कट करून स्वच्छ याला थोडंसं पाण्यात भिजवून ठेवले होते, जेणेकरून ह्याचा चिकटपणा जो आहे तो निघून जायला पाहिजे. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते चवीपुरतं मीठ. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट. इकडे तुम्ही क्रश केलेलं आलं लसूण पण घेतलं तरी चालेल, कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे. सर्व साईडला हे असे सुरणाच्या कापला लावून घ्यायचे. इथे मी घेतला आहे अर्धी वाटी रवा, थोडंसं तांदळाचं पीठ. ह्याच्याने आपल्या सुरणाच्या कापाला मस्त क्रिस्पीनेस येणार आहे. तर आता हे आपण छान असं मस्त मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ पण ॲड करू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. मी इथे ॲड करणार नाही आहे मीठ. आता हे सुरणाचे आपले सर्व काप जे आहे तेव्हा आपण मॅरिनेट करून ठेवलेले होते, हे छान मस्त रव्यामध्ये असं सर्व साईडने कोट करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे हे कोट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जे आहे ना रवा आणि हे सर्व बॅटर ते आपण सर्व एक्स्ट्रा काढून टाकायचे. आता मी सर्व असे कोट करून घेते. आता एक पॅन घेतलाय मी, तवा, त्याच्यावर आहे ना थोडंसं आपण तेल टाकून घेऊयात आणि तेल असं आपण छान पसरवून घ्यायचंय सर्व साईडला. हे बघा, आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर त्याच्यावर आपण ना हे suranache kaap जे आहेत ते आपण ठेवून घेऊया. हे बघा, असं सर्व साईडला. आता हे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचे आणि तोपर्यंत आपल्याला वाट बघायची. आता ह्याला आपण दुसऱ्या साईडने असं मस्त छान परतून घेऊया. हे बघा, आपले काप जे आहेत ना ते मला असे खालून उलटण्याला असे प्रॉपर असे क्रिस्पी लागतात. तुम्ही बघू शकता वरचा टेक्स्चर. हे बघा, आता आपले कुरकुरीत असे suranache kaap जे आहेत ते मस्त तयार झालेले आहेत. आता मी याला एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून सांगायला नक्की कळवा. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.